कॅबिनेट बैठक पण झाली आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी चांगला मोठा निर्णय घेतला. आकारपडीत जमीन ज्या होत्या त्या जमिनी 25% रेडी रेकनरचे पैसे घेऊन त्यांना परत द्यायच्या. गेल्या अनेक वर्षापासून त्या जमिनी पडून होत्या आणि पडीक जमिनी आकारपडीत, त्यामुळे आता ते शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
पडीक जमीन.
जवळपास 4850 हेक्टर जमीन, हा मोठा निर्णय आज घेतला आहे शेतकऱ्यांसाठी.
साहेब, हा ऐतिहासिक निर्णय म्हणता येईल, याच्यामध्ये ऐतिहासिक निर्णय म्हणता येईल.
शेतकऱ्यांना मोठा, हा बिलकुल हा ऐतिहासिक निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी. गेल्या अनेक वर्षापासून आकारपडीत, किती वर्षापासून प्रलंबित होता आकारपडीत? जवळपास नाही, 20 नाही जास्त.
20 वर्ष.
तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आता शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. आमचं शेतकऱ्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे 2.5 वर्ष देखील आम्ही जे काम केलं त्याची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकीत मिळाली.
लाडक्या बहिणीनंतर आता शेतकऱ्यांना खुश करणार.
लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ सगळे आणि
पहिली कॅबिनेट होती, त्यामुळे
नक्कीच. आता या कॅबिनेटमध्ये साहेब बीडचा मुद्दा भरपूर गाजतो. बीड बाबतीमध्ये पण काय सांगाल, कशा रीतीनं
आरोपींना शासन होणार का? आरोपी
बिलकुल होणार. सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली ती आणि खरं म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये कुणीही असला तरी त्याला सोडलं जाणार नाही आणि त्याच्यावर जसं निर्घृणपणे हत्या झाली तशाच प्रकारची कडक आणि कठोर कारवाई आरोपींवर होईल.
फोन खाली गेले मित्रा
ही केस मुख्यमंत्री महोदयांनी SIT CID कडे दिलेली आहे, SIT लावली आहे, CID तपास करते आहे आणि कोण वाल्मिक कराड यांची सगळी प्रॉपर्टी सीज केली.
वाल्मिक
खाती गोठवल्यानंतर नाक दाबल्यानंतर तोंड उघडतं त्याप्रमाणे, आणि कानून के हात लंबे होते.
साहेब, सरकारचा कुठे सरकारने कुठे इशारा दिलाय का की कोणी राजकीय जरी असेल तरी कोणा?
म्हणून हे कोणी याच्यामध्ये या हत्येशी ज्याचा ज्याचा संबंध असेल, मुख्यमंत्र्यांनी तर यापूर्वी जाहीर केलेला आहे. मी सांगतो की या हत्येमध्ये एक लोकप्रतिनिधीची हत्या झालेली आहे आणि जे हल्लेखोर आहेत, जे आरोपी आहेत त्यांना सोडलं जाणार नाही. ही केस फास्ट ट्रॅकवर चालवून या ठिकाणी सरकारच्या वतीने या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा लागली पाहिजे अशा प्रकारची कोर्टाला विनंती करण्यात
पोलीस यंत्रणा राजीनाम्याची मागणी होते वारंवार, जे मंत्री आहेत त्यांचा राजीनामा.
साहेब, ज्या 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 पद्धतीनं फेस डिटेक्शन आता इथे स्कॅनर लावलेले आहेत, अशी चर्चा आहे की सामान्य लोकांना यायला आता अडचणी निर्माण होईल, कशा रीतीनं?
बिलकुल नाही, सामान्य लोकांना अडचणी येऊ नये मंत्रालयात येताना त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची कामं विनाविलंब व्हावी, अशासाठी शेवटी मंत्रालय हे सुरक्षित असलं पाहिजे, एक शिस्तीचा कारभार इथं असला पाहिजे आणि म्हणून हे नागरिकांच्या दृष्टीने, लोकप्रतिनिधींच्या दृष्टीने सोयीचं असलं पाहिजे आणि त्यांना कुठली गैरसोय होऊ नये, त्यांची कामं विनाविलंब झाली पाहिजे, हा हेतू ठेवून मुख्यमंत्री महोदयांनी आज बैठक घेतली होती आणि याच्यामध्ये संपूर्ण सुरक्षेचा आढावा घेतलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीने यंत्रणा लागेल आणि याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मोठा वापर होईल आणि त्यामुळे ही सुरक्षा यंत्रणा अतिशय परिपक्व आणि मजबूत.
वापर, सुरक्षा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.